बांगलादेशी हा बांगलादेशी, भारतीय हा भारतीय. मी भारतीय मुसलमान आहे आणि भारतीय मुसलमानच राहणार. जेव्हा मुसलमान लोक स्वतःहून माझ्यासारखं बोलायला सुरू करणार ना, I am an Indian, मी भारतीय मुसलमान आहे, तेव्हा ही भांडणं संपतील. गेल्या कित्येक वर्षाच्या कारभारामध्ये मला येऊन कोणीतरी एक हिशोब दाखवावा का बाबा एवढी मुलं शिक्षित झाली, इंजिनियर झाली, डॉक्टर झाली किंवा IAS IPS बनली आणि त्याचा शिक्षणाचा खर्च वक्फ बोर्डाने केला.
नाही.
नाही भेटणार आपल्याला कुठेच तसं. कुठे तर ईदगाची जमीन विकली गेली, कुठे तर मशिदीची जमीन विकली गेली, कुठे तर दर्गेची जमीन विकली गेली. हे घडत असताना हे विरोधक कुठे होते? दंगलखोरीची सवय त्यांना, राज करना है तो दंगल करके करना है, ही त्यांची टाइमलाईन आहे, त्यांची एक काय म्हणतात सवय झालेली आहे. एक हात में कुराण, एक हात में कम्प्युटर, या गोष्टीकडे लक्ष देणारे प्रधानमंत्री पहिल्यांदा देशाला लाभले. हा मार्ग मुस्लिम समाजाच्या कल्याणाचा आहे, याच्याबद्दल मला पूर्ण खात्री आहे.
नमस्कार, MahaMTBमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ओमकार मुळे, कॅमेरावर आहेत साक्षात सावंत आणि संजय राठोड. आज आपला विषय आहे वक्फ सुधारणा विधेयक. वक्फ सुधारणा विधेयक हे नुकतंच लोकसभेत, राज्यसभेत मंजूर झालं. सध्या त्याची लढाई सुरू आहे ही सर्वोच्च न्यायालयात. आपण पाहिलं की मध्यंतरी काही बातम्याही आल्या की काही मुसलमान बांधवांनी या वक्फ अमेंडमेंट बिलला म्हणजे वक्फ सुधारणा विधेयकाला पाठिंबाही दिला. परंतु काही जण असे आहेत की जे आजही वक्फ बोर्डाला समर्थन देत असून या विधेयकाला विरोध करत आहेत. तर हे नेमकं समीकरण काय आहे किंवा काही जणांचं जे काय म्हणतात, काही जणांचं जे पाठिंबा आहे, त्यांचं मंजुरी आहे, तर त्यांचं नेमकं मत काय आहे या विधेयकाकडे, की ते या विधेयकाकडे कसं बघतात? तर या सर्व मुद्द्यांविषयी बोलण्याकरिता आज आपल्यासोबत भारतीय जनता पार्टी अल्पसंख्याक मोर्चा सुफी संवाद महाअभियानचे राष्ट्रीय सहप्रभारी आबीद अली यासीन चौधरी आपल्यासोबत आहेत. नमस्कार सर.
नमस्कार.
MahaMTBमध्ये आपलं स्वागत.
धन्यवाद.
मगाशी मी जसं म्हटल्याप्रमाणे की लोकसभेमध्ये, राज्यसभेत बिल मंजूर झालं, सर्वोच्च न्यायालयात लढाई सुरू आहे. तर ही लढाई सुरू असताना आपण याकडे कसं बघतात? आणि आता जे मगाशी म्हटलं मी की काही मुसलमानांना विरोधही करतात, काहींचं समर्थनही आहे, तर याकडे तुम्ही कसं बघता?
हे पहा, आता आपण जसं सांगितलं का काही लोक सुप्रीम कोर्टापर्यंत गेले, तर या विधेयकाची म्हणा किंवा या सरकारची सुंदरताच ही आहे का त्यांनी त्यांना सरकारने सुप्रीम कोर्ट हायकोर्टापर्यंत जाण्यासाठी सूट दिलेली आहे. जर सरकारच्या मनात कुठेही द्वेष असता मुसलमान समाजाबद्दल तर त्यांनी मंजुरी करतानाच असं काहीतरी प्रोव्हिजन ठेवलं असतं का यांना पुढे जाता येणारच नाही. तर यात जे विपक्ष म्हणा किंवा जे लोक विरोधात आज बोलतायत त्यांच्या पोटातलं दुखणं खरं तर हे आहे, कारण ते आत्तापर्यंत वक्फच्या प्रॉपर्टीची चोरी, त्याला विकून खाणे, त्याला लीजवर देणे, त्याची उपयोग मुसलमान समाजाच्या उद्धारासाठी न करता स्वतःच्या फायद्यासाठी करत होते. त्यांना तो त्रास आहे. आता कसं आहे, याच्यावरती जेव्हा हिशोब मागितला जाणार गेल्या कित्येक वर्षांचा, तर हे हिशोब देण्यासाठी त्यांच्याकडे काहीच राहिलेलं नाही, कारण त्यांनी स्वतःचे खिसे भरलेत. तर त्या हिशोबाला घाबरून ते सुप्रीम कोर्टापर्यंत गेले आणि आता सुप्रीम कोर्टाकडे गेलेच आहेत, तर न्यायालय त्याच्याबद्दल जे काय विचार करतील किंवा त्याच्यावरती काय निर्णय घेतील त्याचं सगळंच आपण स्वागत करणार आहोत.
हं.
आपण कुठेच त्याचा विरोध करत नाही का तुम्ही जाऊ नका. त्यांना जायचं आहे ते जाऊ शकतात, ज्यांना समर्थन करायचं ते समर्थन करू शकतात.
हं.
भारताची हीच सुंदरता आहे ना, कोण समर्थन करतोय कोण विरोधात जातोय, त्या दोन्ही लोकांना आपण घेऊन एकत्र चालतोय.
हं, हं.
तर वेळ आल्यावरती आपोआप मुस्लिम धर्मातल्या लोकांना हे कळून येणार आहे का सुप्रीम कोर्टापर्यंत जाऊन सुद्धा काही फायदा होणार नाही आहे.
बरोबर. हं.
कारण आत्तापर्यंत लूट माजवणारे जे होते ना, त्यांचा काळा चिठ्ठा म्हणतो ना आपण, ते कुठेतरी उघडकीस येणार आहे.
हं. हं, हं. उघडकीस येणार आहे.
तर ती त्यांची भीती आहे, अजून काहीच नाही. सरकारने व्यवस्थित एक एक बारीक बारीक गोष्ट लक्षात घेऊन याच्यावरती हा निर्णय घेतलेला आहे. काही एक दोन माणसांना बसून नाही, JPC committee बसली, JPC कमिटीने 284 लोकांना पण परत याच्यावरती विचार केला, 25 राज्याच्या सगळ्या वक्फच्या जेवढे चेअरमॅन होते त्यांना बोलून घेतलं, त्यांच्याशी विचारपूस केली आणि सगळ्यांच्या दिलेल्या सुझावानंतरच हे सगळं कार्यक्रम झालेला आहे.
हं, हं. हं.
असं काही मनमानी नाही केलेली आहे.
बरोबर.
ज्यांना असं वाटतं ना ते खरं मनमानी करत होते आत्तापर्यंत, आता त्यांची मनमानी थांबली, त्यामुळे त्यांना ती भीती वाटते म्हणून ते गेले.
हं, हं. हं.
जाऊ द्या, सुप्रीम कोर्टातनं जे निर्णय येणार सरकार पण मान्य करणार आणि समाज पण मान्य करणार.
हं, हं. वक्फ सुधारणा विधेयकात अनेक दुरुस्त्या प्रस्तावित केल्या आहेत. तर त्यामध्ये वक्फ बोर्डाचं नाव बदलण्यापासून ते अगदी महिलांना प्रतिनिधित्व देण्यापर्यंत असेल किंवा बोहरा आणि आगाखानीसारखे स्वतंत्र औकाफ बोर्ड तयार करण्यापर्यंतचे प्रस्ताव आहेत. तर यावर तुमचं मत काय?
हे बघा, महिलांना कुठे समाजामध्ये वर चढून बोलण्याचा अधिकार जर कोणी दिला असेल आजपर्यंत भारतात, तर नरेंद्र मोदीची सरकारने दिला आहे.
हं.
3 तलाकवरती विषय बोला तुम्ही, किंवा महिलांना सक्षम करण्यासाठी त्यांना मुद्रा योजनेमध्ये लोन देऊन त्यांचे ते घरगुती काम करून त्याच्यातनं इन्कम जनरेट करणं म्हणा, या सगळ्या गोष्टींसाठी मोदी सरकारने भरपूर पाठिंबा दिला आहे.
बरोबर.
तर महिलांना जर आम्ही वक्फच्या बोर्डामध्ये म्हणा किंवा त्यांच्या कमिटीमध्ये म्हणा किंवा त्याच्या कुठल्याही भागामध्ये आम्ही जर समावित करून घेतोय तर त्यात कुठेच चुकीचं नाही आहे.
हं.
आणि राहिला प्रश्न बोरी समाजाचा, बोरा समाज हा फार सुंदर समाज आहे.
हं.
तो कोणाशी भांडत नाही, कोणाशी देणं घेणं नाही, ते त्यांच्या व्यवसाय आणि त्यांच्या व्यवसायाच्या पुढे त्यांच्या समाजाला लागणारी वस्तू याच्यामध्ये एकत्रित बसून ते त्यांचे विचार करतात.
हं. बरोबर.
तर त्यांना समावित करून घेण्याचा जर प्रश्न असेल, त्यांची इच्छा असेल तर ते समावित होऊ शकतात किंवा त्यांची नसेल इच्छा तर ते नाही होणार.
हं.
त्याबद्दल तर कोणीच वाद करणार नाही, कारण ते पण मुसलमान समाजाचा हा भाग आहे.
भाग आहे.
त्यांना काय मुसलमान समाजाच्या बाहेर सोडून बोलता येणार नाही, ते पण मुसलमानच आहेत.
हं. हं, हं. ह्यालाच धरून की मध्यंतरी वक्फ बोर्डात दाऊदी बोहरा या समाजाच्या प्रतिनिधित्वावरही चर्चा झाली होती. मात्र त्यांनी त्याच्या समाजातल्या लोकांनी वक्फ बोर्डात प्रतिनिधित्व नको असं स्पष्टपणे सांगितलं. तर असं का झालं? असं म्हणजे यामागचं काही कारण असेल?
हे बघा, बोरा समाज त्यांचा एक मोठा प्रतिनिधी आहे, ज्यांना ते इमाम म्हणतात.
हम्म, हम्म,
त्यांनी जे फरमान काढले किंवा त्यांनी जे शब्द काढले त्याच्यावरती ते कायम असतात, म्हणजे तिकडे ते विषय संपतो त्यांचा.
हम्म,
तर त्यांनी तो जो डिसिजन घेतला ते त्यांच्या समाजातल्या वरिष्ठांच्या सांगण्याप्रमाणे घेतला असणार, त्याबद्दल मला आत्ता बोलता येणार नाही. पण नक्कीच जर त्यांना यायचं असेल तर welcome आहे, आम्ही त्यांना कधीच नाही नाही म्हणणार. ते पण मुस्लिम समाजाचा भाग आहे, ते येऊ शकतात.
हम्म, हम्म.
आणि जर त्यांना नाही यायचं असेल तो पण त्यांचा वैयक्तिक भाग आहे, ते त्यांच्या समाजात बसून ते त्याचा डिसिजन घेऊ शकतात.
घेऊ शकतात. ओके. विधेयक येण्यापूर्वी म्हणजे काही कलम असे होते की कलम 40 आपण उदाहरण घेऊ शकतो की जे वक्फ बोर्डाकडून एक प्रकारे ती मनमानी कारभार त्यांचा तो सुरू होता, तर त्याकडे तुम्ही कसं बघता?
बघा, वक्फ बोर्डाकडनं मनमानी कारभार सुरू होता म्हणूनच हा डिसिजन घ्यावा लागला. जर त्यांचा व्यवस्थित कारोबार चालला असता, जर त्या लोकांनी त्यांचा हिशोब ठेवला असता, जमिनी लीजवरती दिल्या गेल्यात काय तर 1000 रुपये लीजवरती, आणि त्याच जमिनीवरती कोणतरी तिकडे काय शादी लग्नाचा तो सभागृह वगैरे बांधलाय, तिकडे 3-3 लाख रुपये घेतले जात आहेत.
हम्म, हम्म,
कुठे तर ईदगाची जमीन विकली गेली, कुठे तर मशिदीची जमीन विकली गेली, कुठे तर दर्गेची जमीन विकली गेली. हे घडत असताना हे विरोधक कुठे होते, हा सगळ्यात पहिला प्रश्न.
हम्म,
आज जर त्यांच्या मनामध्ये द्वेष आहे, तो द्वेष पक्षाबद्दल नाही आहे, त्यांची भीती आहे की मुसलमान समाजाला जेव्हा उद्धार होणार आणि सबका साथ सबका विकास हा मंत्र मोदीजींचा साध्य होणार, तर त्यांच्याकडे वोट बँक संपणार ना, त्यांच्याकडे कोणच उरणार नाही.
हम्म, हम्म, हम्म. कोणच नाही, बरोबर.
त्या भीतीपुढे इकडे तिकडे ते काहीतरी वादविवाद काढतायत, याच्याने काय होणार नाही खरं तर.
हम्म,
पण नक्कीच त्यांना जे करायचं त्यांना करण्याची सूट आहे, ते करू द्या. आम्ही आमचं काम करणार आहोत. वक्फच्या या सुधारणा विधेयकानंतर जेव्हा अकाउंटेबिलिटी, जेव्हा हिशोब या सगळ्या गोष्टी बाहेर पडतील ना, त्याच्याने मुस्लिम समाजाला कुठे ना कुठे ट्रान्सपेरन्सी भेटेल, पारदर्शिता भेटेल का बाबा आमच्या जमिनीचं काय चाललंय.
हम्म, हम्म. बरोबर.
कारण वक्फ म्हटल्यानंतर दान, आणि दान पर्टिक्युलरली म्हणजे महत्त्वपूर्ण त्या समाजाच्या लोकांच्या उद्धारासाठी दिलेली ती जागा असते.
जागा असते.
त्याचा उद्धार सोडा, त्या जमिनीचा उद्धार एका कुठल्या तरी व्यक्तीसाठी होतोय, त्या समाजासाठी होत नाहीये.
हम्म. नाही होत.
वक्फ बोर्डाच्या या सगळ्या गेल्या कित्येक वर्षाच्या कारभारामध्ये मला येऊन कोणीतरी एक हिशोब दाखवावा का बाबा एवढी मुलं शिक्षित झाली, इंजिनियर झाली, डॉक्टर झाली किंवा IAS IPS बनली आणि त्याचा शिक्षणाचा खर्च वक्फ बोर्डाने केला.
हम्म. नाही.
नाही भेटणार आपल्याला कुठेच तसं.
हम्म,
किंवा कुठे कोण आजारी होता, अशा काही 100, 50, 200 लोकांचा तरी त्यांनी काय हॉस्पिटलमध्ये खर्च केला, काहीतरी असा एक हिशोब द्यावा.
हं.
त्यानंतर एवढी ओरडाओरडी केली असती ना, तर आम्हाला पण वाटलं असतं हो, हे सत्यासाठी भांडतायत. सत्य दाबून ठेवण्यासाठी भांडणारे लोक कधीच समाजाचं कल्याण करणार नाही.
हं. नाही.
आणि अशा लोकांना व्यवस्थित मार्गावर लावण्याचं काम भारतीय जनता पक्षाने केलेलं आहे.
हं.
नरेंद्र मोदीजी सरकारमध्ये बसले, ते काय बायस नाहीत. त्यांच्यासाठी Hindu पण तेच, मुसलमान पण तेच, ख्रिश्चन पण तेच, म्हणजे प्रत्येक समाजासाठी ते विचार करतात. एक हात में कुराण, एक हात में कम्प्युटर, या गोष्टीकडे लक्ष देणारे प्रधानमंत्री पहिल्यांदा देशाला लाभलेत.
हं. हं.
तर यांनी विरोध करण्यापेक्षा समर्थन करावा. समर्थन नाही करता आलं तरी निदान पुढे थांबून बघावं ना की नक्की काय होणार आहे. शाळा बनतील, हॉस्पिटल्स बनतील, कित्येक जागेवरती आता ते प्रोसिजरमध्ये चालू पण झालं. त्याच्याने येणारे इन्कमने कुठे ना कुठे ते जे खालच्या पातळीवरती मुसलमान समाजातील लोक आहेत, ज्यांचे गोरगरीब म्हणतात, पसमंदा म्हणतात, त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं गेलं.
हं.
पसमंदा हा शब्दसुद्धा कधी कुठल्या प्राईम मिनिस्टरने काढला नाही देशात.
हं.
मोदीजी पहिले आहेत ज्यांनी मुसलमान समाजामध्ये पसमंदा समाज पण आहे, समावित आहे, आणि त्यांच्याकडे दुर्लक्ष होतोय कित्येक वर्ष.
हं. बरोबर.
आणि 60 वर्ष काँग्रेसने राज केलं साहेब, सगळ्यात जास्त कार्यकाळ त्यांचा.
हं.
त्यावेळेला या विधेयकामध्ये जे सुधारणा व्हायला पाहिजे होत्या त्या त्यांनी केल्या नाहीत साहेब.
नाही केलं.
त्यासाठी आज आपल्याला हा मार्ग घ्यावा लागला आणि हा मार्ग मुस्लिम समाजाच्या कल्याणाचा आहे याच्याबद्दल मला पूर्ण खात्री आहे. थोडा वेळ द्यावा, थोडा वेळ दिल्यानंतरच कळेल ना तुम्हाला का बाबा नक्की आमच्या जमिनीबद्दल काय होतंय.
हं. बरोबर.
लोकांमध्ये गैरसमज पसरवला जातोय तर तुमच्या जमिनी खेचून दिल्या जातील. कशाला खेचणार?
हं.
हाऊसमध्ये उभे राहून अल्पसंख्याक मिनिस्टर स्वतः बोलतायत, आम्ही कुठल्याच वक्फच्या जमिनीला आमच्या ताब्यात घेणार नाही.
हं.
असंच आमच्याबरोबर केलं गेलं की नाही बाबा नागरिकत्व रद्द होणार, तुम्हाला देशाच्या बाहेर काढणार. 2 वर्ष झाले, कुठे काय झालं असं?
हं.
या सगळ्या काय म्हणतात त्याला, फेक नॅरेटिव्ह क्रिएट करायचं, लोकांमध्ये एक घोळ पैदा करायचा आणि त्याच्याने त्या लोकांना उत्तेजित करून कुठे ना कुठे भांडणं लावायची, कोणाचा घर फोडायचा, कोणाला शिवे घालायची, ही कामं विपक्ष नेहमी करत आलाय.
हां. हं.
दंगलखोरीची सवय त्यांना, राज करना है तो दंगल करके करना है, ही त्यांची टाईमलाईन आहे, त्यांची एक काय म्हणतात सवय झालेली आहे. आणि या सवयीला मोडण्याचं काम आपण करतोय.
हं.
मुसलमान समाजाच्या मुलांना चांगलं शिक्षण भेटावं, त्यांना चांगलं आरोग्य लाभावं, त्यासाठी हॉस्पिटल्स असाव्या, चांगल्या युनिव्हर्सिटीज असाव्या, उर्दू शाळा असाव्या, या सगळ्या गोष्टी या माध्यमातून करण्यात येणार आहेत.
हं.
तर या सत्याला दाबून फक्त अरे हे आमची जमीन खेचून घेणार, हे आमची जमीन खेचून घेणार, असं काही घडणार नाही. तुमच्या माध्यमातून मुस्लिम समाजाला मी विनंती करतोय, आपण शांतपणे या विधेयकाला welcome करा आणि थोडा वेळ द्या आणि बघा तुम्हाला काय दिसतं.
हं.
जर तुम्हाला नाही दिसलं तर सरकारने तुमचे रस्ते मोकळे ठेवलेत ना, तुम्ही सरकारच्या विरोधात जाऊ शकता, कोर्टात, सुप्रीम कोर्टात, सगळीकडे जाऊ शकता, कुठेच तुम्हाला बंधन नाही आहे.
बरोबर. हं.
तर तुम्ही कशाला घाबरताय? हे भडकवणाऱ्यांच्या नादाला लागून काय घाबरण्याची गरज नाही.
संयम बाळगावा.
देशात एकदम मस्त माहोल आहे, लोकांमध्ये प्रेम आहे, सगळं काही बरोबर व्यवस्थित चाललेलं आहे.
तर याला असंच मेंटेन करून याला असंच पुढे चालू द्या आणि बघा पुढे येणाऱ्या वेळेमध्ये तुमचे समाजाची किती चांगला कल्याण होतो ते बघा, त्यानंतर बोला.
हं.
आता तर आज परवा 2 दिवस झाले नाही, त्यामध्ये तुम्ही ओरडायला सुरू झालात.
बरोबर. हं.
जरा जाऊ द्या, 2 महिने जाऊ द्या. आम्ही जास्त वेळेमध्ये 2 महिने म्हणतो, 2 महिने जाऊ द्या, 2 महिन्यातच सगळ्यांचे डोळे उघडतील.
हं, हं. बरोबर. फायदा आहे का तोटा आहे तेव्हाच तुम्हाला कळेल.
हां,
वक्फ मालमत्तांचे जिओ मॅपिंग करणं गरजेचं आहे का? म्हणजे म्हणजे प्रेक्षकांना मी सांगतो की जिओ मॅपिंग म्हणजेच काय, की भौगोलिक माहितीचं विश्लेषण करून जो एक नकाशा तयार केला जातो त्याला जिओ मॅपिंग म्हणतात.
फार गरजेचं,
तर या वक्फ मालमत्तांचे जिओ मॅपिंग करणं गरजेचं आहे का?
फार गरजेचं आहे साहेब. कारण ती जमीन कुठे आहे ज्याच्यावरती वक्फने आपला अधिकार दाखवलेला आहे, त्याची लोकेशन कुठे आहे, ही ट्रान्सपेरन्सी लोकांमध्ये आली पाहिजे. लोकांना कळायला पाहिजे का बाबा ही जमीन वक्फच्या ताब्यात आहे, तर त्याच्यावरती आता पुढे काय करता येणार, इकडे शाळा बांधता येते का?
हं.
आता जॉग्राफिकली आपल्याला कळणार का इकडे इंडस्ट्री झाली आहे, तर इंडस्ट्रीजच्या प्रमाणे तिकडे लोकांना राहण्याची सुविधा लागणार आहे, तर तिकडे कुठली अशी इमारत बांधली जाणार ज्याच्याने त्याचे रेंट कलेक्ट होणार, त्या रेंटमधनं त्या त्या भागातल्या लोकांना काय मदत होऊ शकते, किंवा तिकडे हॉस्पिटलची गरज आहे, तिकडे चांगला एक हॉस्पिटल बनवू शकतो, किंवा तिकडे चांगली एक शाळा बनवू शकते.
हं. बरोबर. हं.
या सगळ्या गोष्टी जॉग्राफिकली when we know का बाबा ही जागा या स्पॉटवरती आहे आणि आजूबाजूचा भौगोलिक क्षेत्र या व्यवसायामध्ये किंवा या कारोबार म्हणा किंवा काही कुठल्या गोष्टीमध्ये इन्व्हॉल्व आहे, तिकडची बहुतांश लोकांची गरज काय आहे हे कळणार आणि त्यानुसार त्याच्यावरती काय पुढचे कार्यक्रम करता येतील.
हं, हं. बरोबर.
त्यासाठी त्याचं मॅपिंग करणं तर फार गरजेचं आहे. अन्यथा काय करतात लोक, ही वक्फची जागा, आता तिकडे मंदिर बनलेलं आहे, तुम्ही कुठे होता त्यावेळेला, का तुम्ही त्यावेळेला थांबवलं नाही?
हं. बोंड दाखवलं की जागा हं.
ती जागा विकली गेली तर त्यावेळेला कुठे होता तुम्ही?
हं.
त्या जागेचा जो पैसा आला त्या पर्टिक्युलर ट्रस्टी लोकांच्या घरात गेला. आम्ही माझ्या डोळ्याने बघितलं साहेब, एक ट्रस्टी सायकलवरती फिरायचा, एकाएकी त्याची जागा ती स्वतःच्या मालकीची सांगून विकली गेली.
हं. हं.
Once a Waqf always a Waqf. तर ती विकली कशी गेली? आणि तो सायकलवरनं डायरेक्ट मर्सडीजपर्यंत पोचला.
हं.
एक इमाम त्याच्या खाण्याचे वांदे असतात बिचारा, मशिदीत तो नमाज पठण करायला लोकांना बोलवतो, त्याच्यासाठी चंदा कलेक्ट करतो आणि त्याची पगार देतो आम्ही.
हं.
आणि एक इमाम असा आहे जो मर्सिडीज घेऊन फिरतो, एक नाही 4-4 5-5 मर्सिडीज घेऊन फिरतो आणि तोच ओरडतोय.
हं.
का? तर त्याच्या ताब्यात वक्फची एवढी मोठी जमीन आहे, त्याच्यावरनं येणारी इन्कम म्हणा किंवा त्याला विकून भेटणारा फायदा म्हणा, तो एकटा घेतोय.
हं.
मिसगाईड करणं, गुमराह करणं हे काम त्यांचं चालू आहे.
हं.
आणि यामध्ये हे बिचारे गरीब मुसलमान ज्यांची खरोखर या जमिनीवरनं उद्धार होणार आहे, त्यांना मिसगाईड करून लांब ठेवण्याचं काम हे लोक करतायत.
हं.
ते हे होणार नाही आता याच्या पुढे.
हं.
काही ठिकाणी अशीही मागणी होत होती की ज्याला बरंच पुढे आवाजही त्यावर उठवला गेला की जर वक्फ बोर्ड असेल तर Sanatan बोर्डही असायलाच हवं. तर एकीकडनं ही मागणी, एकीकडनं Sanatan बोर्डची मागणी, तर या सांगा कसं बघता?
या देशाचं वैशिष्ट्य असं आहे, इकडे एवढी धर्म, एवढी भाषा, एवढी विचित्र विचित्र लोकांची एक संघटना म्हणा, सगळे एकत्र राहतात.
हं.
जर मुस्लिम समाज म्हणतो आम्हाला मुसलमान म्हणून वक्फ बोर्ड आहे, तर सनातनी धर्मातल्या लोकांना जर असं वाटत असेल तर त्याचा welcome करावा.
हं.
त्यांना पण तो अधिकार आहे, ते पण देशाचेच नागरिक आहे. जसे तुम्ही स्वतःला देशाचे नागरिक म्हणून घेता तसं ते पण देशाचाच भाग आहे ना. त्यांना जर दान करायचं असेल, त्यांना जर काय चांगलं त्यांच्या समाजासाठी काम करायचं असेल आणि ते या माध्यमातून करण्याचा प्रयत्न करतायत तर करावा. फार सुंदर आहे. मला तर वाटतं हे होणं गरजेचं आहे, करून टाकावं.
हं, हं.
प्रस्ताव पाठवावा सरकारकडे आणि सांगावं का बाबा सनातनी धर्माच्या लोकांसाठी पण एक बोर्ड बनवा आणि तिकडनं सनातनी धर्माच्या लोकांचा विचार, प्रसार आणि प्रचार या गोष्टीसाठी होणारे कामं होऊ द्या आणि मिळून करा ना, एकत्र येऊन करा, त्यात काय त्रास नाही.
हं.
या देशाचा तोच म्हणतो ना सारखा सारखा, भारत की यही खूबसूरती है और इस खूबसूरती को डिस्टर्ब नको करू.
हं. अच्छा.
तुम्ही त्याला डिस्टर्ब करू नका, त्याला एक्सेप्ट करा, प्रेमाने एकमेकांना मदत करा आणि पुढे चला.
हं.
काही याच्यात वादविवाद होण्यासारखा प्रश्नच नाही करत साहेब. चांगलं आहे, करूया.
समाजामध्ये आपण बघितलं तर बांगलादेशी रोहिंग्या घुसखोरी यांचं प्रमाणसुद्धा बरंच वाढलं. अगदी मुंबईतलेही काही उदाहरणं आपल्या डोळ्यासमोर असतीलच. तर Waqf AmendmentBill किंवा वक्फ बोर्ड हे तर झालंच, पण या अशा मुद्द्यांकडे सुद्धा तुम्ही कसं बघता?
हे बघा, देशात अल्पसंख्याक समाज फक्त मुसलमान नाही, ख्रिश्चन पण आहेत, त्यामध्ये पारशी पण आहेत, त्यात जैन पण आहेत, त्यात शीख पण आहेत आणि मुसलमान पण आहेत.
हं. हं.
आत्ता जर रोहिंगा मुसलमान म्हणा किंवा बांगलादेशी मुसलमान म्हणा, ते त्यांचे देश जिकडे ते बहुसंख्यक आहेत ते सोडून इकडे येणार आणि इकडे अल्पसंख्याक लोकांसाठी ज्या स्कीम्स आहेत, ज्या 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 सुविधा आहेत त्याचा फायदा ते घेणार.
हं.
तर इकडच्या लोकांचं नुकसान होतोय, इकडच्या लोकांचा तो नुकसान कोण भरून देणार?
बरोबर.
त्यांच्यामुळे इकडच्या एक मुलांचं शिक्षण थांबतोय, इकडे मेडिकल फॅसिलिटीज जी मिळणार आहे ती कुठे ना कुठे डिवाईड होते, वाटली जाते.
हं.
तर या सगळ्या गोष्टींना थांबवावं लागेल. आणि ते इकडे येतात तर ते काय चांगला इकडे या देशाच्या उद्धार करण्याच्या विचाराने येत नाही आहेत. कुठे ना कुठे इकडे बॉम्बलास्ट होतात, कुठे ना कुठे काय भानगड होतात, कुठे कुणाचा मर्डर होतो, सगळीकडे कुठे ना कुठे हीच लोकं सापडतायत ना.
हं.
जेव्हा हे लोकं सापडतायत त्यांच्यामुळे भारत देशातला भारतावरती प्रेम करणारा मुसलमान कुठे ना कुठे बदनाम होतोय. या बदनामीला कुठपर्यंत खेचून जायचं आणि कशाला आपल्या अंगावर घेऊन घ्यायचं?
हं.
त्यापेक्षा त्यांना त्यांच्या देशात पाठवा, तिकडे त्यांचा जसं उद्धार व्हायचा होऊ द्या, नाहीतर सांगा त्यांच्या देशाला इकडे नरेंद्र मोदीजींच्या शरणी या आणि विलीन व्हा आमच्याकडे, आम्ही करतो तुमचा उद्धार चांगला.
हं.
तर त्यांच्यात ती कॅपॅसिटी नाही म्हणून त्यांचा देश सोडून ते इकडे येत आहेत. त्यांना नरेंद्र मोदीच्या अस्तित्वात असलेला भारत फार चांगला वाटतो, सुंदर वाटतो. इकडे त्यांना असं वाटतं इकडे रोजगार आहे, इकडे मदत भेटते, इकडे सगळी सुविधा आहे, त्यासाठी ते इकडे पळून येत आहेत ना. तर त्यांना बाबा त्यांच्या देशामध्ये काय चांगलं भेटत असेल ना तिकडे पाठवून द्या, आम्हाला इकडे नको. आम्ही आमच्या भारतात प्रेम करणाऱ्या मुसलमानांना फार चांगल्या आदराने इकडे ठेवलेलं आहे. यांच्या घुसपेटीमुळे इकडे दुसऱ्यांना त्रास होतोय, तो त्रास आम्ही कशाला स्वतःवर घ्यायचा. तर जे त्यांना परत पाठवण्याचा जो अभियान सुरू झालाय ना, त्यात आम्ही मुसलमान समाजातल्या लोकांनी पण फार पुढाकार घेतलाय. आम्ही पण त्यांना आयडेंटिफाय करून परत पाठवायचा कार्यक्रम करतोय आणि यापुढे पण आम्ही यामध्ये सरकारच्या मदतीला उभे राहू. एक मुसलमान म्हणून देशाच्या हितामध्ये जेवढी चांगली कामं करता येतात ना ती सगळी आम्ही करायला तयार आहोत आणि आम्ही करतोय आणि आम्हाला तेवढा सन्मान, प्रेम आणि आपुलकी पण भेटत आहे. तर उगाचच दुसऱ्यासाठी इकडे आरडाओरडी करणारे लोक जे आहेत ना, त्यांना वोट बँक हा जो प्रकार आहे ना, खरं तर वोट बँक, तो आतंकी असला, तो व्यसनी असला, तो कसाही असला, तो येऊन इकडे कितीही देशाची विल्हेवाट लावतोय, त्रास देतोय, त्याला ते फक्त एक वोटर म्हणून, मुसलमान वोटर आपल्या कामाचा म्हणून ते बघतायत.
बरोबर.
तर अशा लोकांना मी एकच उत्तर देणार, जर तुमच्यात कॅपॅसिटी असेल ना, चांगलं काम करा, चांगलं काम करून देशाचा उद्धार करा, त्या समाजाला असं भास करून द्या का तुम्ही त्याच्यासाठी काहीतरी चांगलं करतायत. अदरवाईज तुम्ही त्यांना आहे ना उगाचच काहीतरी मूर्ख बनवायचं काम करू नका. बांगलादेशी हा बांगलादेशी, भारतीय हा भारतीय. मी भारतीय मुसलमान आहे आणि भारतीय मुसलमानच राहणार. बांगलादेशी मुसलमान त्याच्या देशामध्ये तो सुखी राहावे, दुखी राहावे, तो तिकडे जाऊन राहावे, इकडे माझ्या देशात त्याचा काहीच काम नाही. आणि त्याने परत गेला, स्वतःहून गेला तर फार बरं. उगाच आम्हाला त्याच्यामध्ये टाईम, मनी, एनर्जी, देशाची पैसे इकडे तिकडे त्यांच्या मागे लावण्यापेक्षा ना त्यांना असंच हाकलून लावा. मी तर सांगणार मुसलमानांनी आयडेंटिफाय करावं, देशातल्या मुसलमानांनी, का बाबा हा व्यक्ती इकडे नव्हता, हा कुठून आला, हा कोणी पाठवला, हा काय काम करतो, याच्यामुळे आपल्याला या आपल्या समाजामध्ये कुठे त्रास होणार आहे का, अशा लोकांना आयडेंटिफाय करून पोलिसांना कळवा आणि त्यांना परत पाठवा.
वक्फ मालमत्तांची अकाउंटेबिलिटी सुरू झाल्यास त्याकडे तुम्ही कसं बघाल?
अहो फार सुंदर काम झालं साहेब, फार सुंदर. मी आत्ता मगाशी बोलताना तुम्हाला सांगितलं ना का कित्येक जमिनी, आता मी सुफी संवादाच्या माध्यमातून भारतभर फिरतोय, त्यामध्ये खास करून सुफी समाजाचे जे सुफी संत आहेत मुसलमान धर्मातले, जे देशावर पण प्रेम करतात आणि देशातल्या प्रत्येक धर्माचा पण आदर करतात. सुफी संतांचा आपण अजमेर शरीफ खाजा गरीब नवाज दर्गावरती कधी गेला असाल किंवा कधी जायचं योग आला तर जाऊन बघा, तिकडे प्रत्येक धर्मातल्या व्यक्तीला welcome आहे. तिकडे धर्म नाही विचारला जात. सुफी संत कधीच कन्व्हर्जन करत नाहीत. तर त्या समाजातली विचार जे होते त्या विचारांना कुठे कुठे पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न आम्ही करत आलो आहे आतापर्यंत. आणि या वक्फच्या जमिनींचा गैरवापर करणारी लोक जी आहेत ना, कुठे विकतायत, कुठे लीजवर देत आहेत, कुठे भाडेतत्वावरती 2 रुपये, 4 रुपये, 5 रुपये भाडं, कशाला? रेडी रेकनरच्या प्राईसच्या हिशोबाने भाडं घेणं यांना काय वाईट वाटतंय? कारण यांना माहीत आहे का बाबा हिशोबासाठी 2 रुपये दे आणि माझ्या खिशात आहे ती 100 रुपये दे. ते यांचे 100 रुपये खिशात जात आहेत, ते आता जाणार नाही. भीती तीच आहे ना की मेरा घर कैसा चलेगा भाई, मैंने तो मस्जिद की 5-5, 6-6 दुकानें भाड़े पे दे के रखा हूँ, पेपर पे तो 500 रुपया है और असली में तो 5000 रुपया आ रहा है. या सगळ्या ज्या गडबड आहेत ना, या गडबड बाहेर पडणार. आणि अकाउंटेबिलिटी का ना ठेवावी? आणि सरकार जब आप तुम्ही आता देशात राहता, तुम्ही टॅक्स भरता, हे करता, ते सगळं सगळं तुम्हाला सुविधा पण भेटतायत. या सगळ्या वस्तू तुम्ही घेणार आणि हिशोब द्यायचा वेळ आला तर तुम्ही तुम्ही तुमच्या जमिनीचे हिशोब नाही देणार, त्यातनं काय इन्कम, उत्पन्न काय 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 भेटतं ते देणार नाही. हे कुठपत योग्य आहे?
बरोबर.
अकाउंटेबिलिटी प्रत्येक गोष्टीवरती असणं फार चांगलं असतं. त्यामध्ये ट्रान्सपरन्सी असते, लोकांना कळतं बाबा या जमिनीमधनं एवढा उत्पन्न होतोय, एवढा खर्च होतोय, हे आपल्या इकडे कामाला येणार. या सगळ्या गोष्टींना कुठे ना कुठे थांबवून ठेवलेलं होतं, कुठे ना कुठे. का तर एका उदाहरण धरा, एक छोटी कॉन्स्टिट्युएन्सी घ्या कुठली पण, त्या कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये राहणारे अल्पसंख्याक लोकांचं प्रतिनिधित्व करणारा एक व्यक्ती तोच सगळे डिसिजन घेतोय, तो सगळ्यांना आपल्या मागे मागे फिरवतोय. तो म्हणणार उत्तर तर हे म्हणतात उत्तर, हे म्हणणार दक्षिण तर हे म्हणणार दक्षिण.
अच्छा.
हे जे बोकडासारखं मागे मागे फिरतायत ना, तसं नाही वागायला पाहिजे.
चालतं. हां.
शिक्षण घ्या, समजा. तुम्ही जर हिशोब नाही मागितला तर तुमच्या जमिनीचं काय होतंय बघा ना. गरीब आपण विधवा म्हणू, अनाथ मुलं म्हणू, यांच्या हक्काची जी जमीन, त्याच्यातनं येणारं उत्पन्न त्यांच्यासाठी वापरला जायला पाहिजे. ते सोडून कुठल्या तरी एका पर्टिक्युलर व्यक्तीचंच भलं होत चाललंय. का बरं? त्या गरिबांसाठी वाळी नाही का कोण बोलणारा नाही का कोण? आहेत आमच्याकडे नरेंद्र मोदी, बोलतील, करून दाखवतील. आता हिशोब घेतला जाणार, सगळ्यांचं सगळं मागचं निघून येणार आहे बाहेर. मी स्वतः प्रयत्न करणार आहे, माझ्या जेवढ्या निदर्शनात गोष्टी आहेत त्यामध्ये जिकडे जिकडे केस फाईल करता येणार मी स्वतः पण करणार आहे. कारण ती जमीन त्या गरिबासाठी होती, ती जमीन तुमच्या वैयक्तिक फायद्यासाठी नव्हती.
नव्हती.
तुम्ही तिकडे रुबाबाने बसता आणि माझ्या मालकीची जागा, ते म्हणतात ना चोर उलट्या चोराच्या बोंबा, तो प्रकार चालू आहे.
चोराच्या उलट्या, बरोबर.
म्हणजे माझ्या खिशातले माझे स्वतःचे पैसे चोरीला गेल्यावरती मी कसा ओरडणार? तर हे स्वतःचे नसून सुद्धा खिसा कापला गेला म्हणून ओरडतायत. अरे तुमचा खिसा कापला गेला, तुमच्याकडे तो पैसा कुठून येत होता? दुसऱ्याच्या मालमत्तेवरती तुम्ही मजे करत होता. आता त्याचा हिशोब द्यायची वेळ आली तर तुम्हाला राग येतोय. या सगळ्या गोष्टींवरती कुठे ना कुठे सरकारने जी आळ आणली आहे ना ती चांगली आहे. याच्याने जो हिशोब बाहेर येणार, एवढा मोठा अफाट पैसा येणार का मुस्लिम समाजाचा चांगला उद्धार होणार.
माझा शेवटचा प्रश्न हाच असेल की जो खरंच महत्त्वाचा प्रश्न म्हणता येईल. तुम्ही मगाशी जसं म्हणालात की भारतीय मुसलमान जो देशहिताच्या दृष्टीने विचार करणारा मुसलमान आहे, तर याची नेमकी व्याख्या तुम्ही आपल्या प्रेक्षकांना काय सांगाल?
भारतीय मुसलमान म्हटल्यानंतर भारतात जन्माला आला, त्याचा पासपोर्ट पण भारताचाच बनणार आहे, त्याची शाळेचे दाखले पण भारताचेच असणार आहेत, तर तो भारतीयच मुसलमान असणार.
हं.
कोण म्हणतो मी अमेरिकन आहे, कोण म्हणतो मी इंडोनेशियन आहे, कोण म्हणतो मी जॅपनीज आहे, कोण म्हणतो मी चायनीज आहे.
हं.
तसा मी भारतीय आहे आणि मी मुसलमान आहे, तर मी भारतीय मुसलमान.
हं.
सगळ्यात पहिला हा जो डिव्हिजन करतात ना, मुसलमान भारतातला नाही किंवा भारत आणि मुसलमान याचं देणं घेणं नाही, हे जे सांगणारी लोकं आहेत ना, त्यांनी आत्तापर्यंत Hindu मुसलमान Hindu मुसलमान याच पद्धतीने लोकांना दूर केलेलं आहे.
हं. हं.
जेव्हा मुसलमान लोक स्वतःहून माझ्यासारखं बोलायला सुरू करणार ना, I am an Indian, मी भारतीय मुसलमान आहे, तेव्हा ही भांडणं संपतील.
हं.
देशाच्या हिताबद्दल बोलायला सुरू होणार. एका मुलाला जेव्हा शिक्षण देतात शाळेत तेव्हा त्याला सांगतात का तू मुसलमान आहेस, तू Hindu आहेस, असं काय कुठे दिसलं का तुम्हाला आत्तापर्यंत?
नाही.
आपण भारतातच शिक्षण घेतलंय ना, तर आपल्याला जेव्हा शिक्षण घेताना आपल्यामध्ये डिस्क्रिमिनेशन नाही झालं तर पुढे भविष्यात त्या मुलाने शिक्षण घेऊन भारताच्या हितात बोलायला सुरू केलं तो कुठे चुकणार आहे?
हं. हं.
त्याला कशाला लाज वाटायला पाहिजे का मी भारतीय मुसलमान आहे बोलायला? एकदम प्राऊडली बोलायला पाहिजे, एकदम असा आत्मविश्वासाने बोलायला पाहिजे माणसाने, मी भारतीय मुसलमान आहे आणि भारत देशासाठी मी माझा जीव घालवणार. APJ Kalam पण आहेत ना, त्यांचं उदाहरण घ्या ना.
हं, हं. बरोबर.
तुम्हाला बाकीचे सगळे उदाहरण घेता येत आहेत,
त्यांचं काय नाही घेत.
यांचं उदाहरण का नाही देत?
त्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवा.
हां, देशासाठी केलं, दिवस रात्र अहोरात्र मेहनत केली, देशाला मिसाईल मॅन म्हणून आपण त्यांना ओळखतो. देशाला काहीतरी योगदान त्यांचा एवढा मोठा आहे का आज देश त्यांना आठवण करतो ना.
हं.
नरेंद्र मोदींच्या केबिनमध्ये पण त्यांचा फोटो आहे. जर मुसलमान द्वेष असता तर तो फोटो असतो का तिकडे? तर लोकांना ना हे आंधळे बनवून सोडलेलं जे आहे ना, डोळ्यावरती पट्टी मारून, त्या लोकांना उत्तर मला एकच द्यायचं आहे का बाबा तुम्ही तुमचे डोळे उघडा, हे सगळे प्रकार बंद करा. कोण तुमच्या, खास करून भारतीय जनता पक्ष तुमच्या विरोधात नाही, तुम्हाला समाविष्ट करून घ्यायला तयार आहे.
हं.
तुमचे विचार करण्यात आता सुफी संवादच्या माध्यमातून आपण सगळ्याकडे जातोय, त्यांना जाऊन आम्ही हे नाही सांगत का आमच्या पक्षात या, पण आम्ही जाऊन त्यांना हे विचारतोय का बाबा तुम्हाला कुठल्या कुठल्या गोष्टींची अडचण आहे, तुम्हाला आमच्याकडनं काय मदत हवी आहे, तुम्ही सांगा आम्हाला, आम्ही तुमचे प्रश्न घेऊन केंद्रापर्यंत पोचू.
हं. बरोबर.
केंद्रीय आमचा जो अल्पसंख्याक मोर्चा आहे त्याचे अध्यक्ष जमाल सिद्दीकी साहेब आम्हाला मार्गदर्शन करतायत नेहमी का बाबा तुम्ही मुस्लिम समाजाच्या या पर्टिक्युलर तबक्यापर्यंत जा, कारण सुफी म्हटलं ना तो देशांना प्रेम करणाराच असणार, सुफी देशाच्या विरोधात काम करणारा कधीच असू शकत नाही.
हं. बरोबर. नाही. हं.
तर सुफी संतांचा हा देश आहे. संत तुकाराम महाराज पण या देशात आम्हाला मिळाले, तर खाजा गरीब नवाज पण आम्हाला या देशातच मिळाले. तर या देशाची ही जी सुंदरता आहे ना, याला कुठेतरी हे लोक आहे ना टिळा लावतायत, म्हणजे कुठेतरी चुकतायत हे लोक. या लोकांना थांबवावं लागेल आणि त्यांना हे डोक्यात टाकावं लागेल का बाबा हे देश आणि हे देशातले राहणारे नागरिक हे सगळे एकच आहेत, तुम्ही सगळे एक होऊन काम करा. वक्फ बिल आला, चला ठीक आहे, समर्थन करा, तुम्हाला मार्ग मोकळा आहे ना कोर्टाकडे जाण्यासाठी.
हं.
जर तुम्हाला असं भविष्यात कुठेही दिसलं का तुमच्याबरोबर अन्याय होतोय, जा कोर्टाकडे, तुमची जी काय मागणी आहे करा. आणि सगळ्यात एक प्रश्न राहिला साहेब, मी तुम्हाला तो क्लिअर करतो आता.
मुस्लिम समाजाच्या जेवढ्या कमिटी आहेत, दर्गा कमिटी, मस्जिद कमिटी या ईदगाह कमिटी म्हणतात ज्याला, या ज्या कमिटी आहेत, ज्या ट्रस्ट आहेत, त्यामध्ये कुठेच नॉन मुस्लिमला घेतलं गेलेलं नाही आहे.
हं.
हे गैरप्रचार करतायत, तिकडे दुसऱ्या समाजातल्या लोकांना टाकलंय. आणि जर ॲडमिनिस्ट्रेटिव्ह कमिटीमध्ये नॉन मुस्लिम्स असतील तर त्याची संख्या किती?
हं.
हार्डली 2, 3, 4 लोक.
हं.
तर डिसिजनवरती त्यांचा प्रभाव पडू शकत नाही. फक्त ते तुम्हाला मार्गदर्शन देऊ शकतात का बाबा हे असं न करता असं केलं तर तुम्हाला चांगला फायदा होईल.
चांगला फायदा होईल.
तर तुम्ही तुमच्या फायद्याच्या लोकांना पण नाही बसवणार.
हं.
तर कोर्टाकडे गेल्यानंतर कोर्टात जज मुस्लिम धर्माचाच बसलेला पाहिजे का तुम्हाला?
हं.
का मग तो तुमच्याच फेवरमध्ये ऑर्डर करणार असं तुम्हाला वाटतंय? नाही, या देशामध्ये असं चालणार नाही. या देशामध्ये कायदा सुव्यवस्था हे सगळ्यांसाठी एकसारखी असली पाहिजे.
हं.
आणि याच मार्गाने विचार करत आपण ज्या काही सुधारणा केल्या त्या सुधारणाने प्रत्येक समाजाला फायदा होणार आहे, फक्त मुस्लिम समाजाला नाही. कुठे कुठे मुस्लिम समाजाच्या वक्फ जमिनीमुळे हिंदूंवरती त्रास, त्यांच्या जमिनी क्लेम केल्या गेल्या, या सगळ्या गोष्टी थांबल्या पाहिजेत कुठे ना कुठे.
हं. बरोबर.
आणि प्रेमाने एकमेकांना मिळून मिसळून राहणारा देश आहे. तुम्ही याचं कुठे ना कुठे स्वागत करा आणि पुढे चला. येणारा वेळ तुम्हाला उज्ज्वल दिसणार. नरेंद्र मोदीच्या सरकारमध्ये तुम्हाला या देशात उद्धारच करून मिळणार आहे.
हं.
तुम्हाला कोणच वाईट टाकणार नाही आहे. हे चुकीचे जे प्रोपागंडा चालवले ना लोकांनी, का आमची जमीन खेचली जाणार, हे काहीच कुठे होणार नाही आहे.
हं. काहीच नाही. बरोबर.
याला आता कुठेतरी थांबवा आणि पुढच्या वाटचालीकडे लक्ष द्या.
वा, धन्यवाद सर, आपण ते वेळात वेळ काढून आलात त्याबद्दल.
धन्यवाद. धन्यवाद.
सरांनी जसं म्हटल्याप्रमाणे की फेक नरेटिव्हला बळी पडू नका, म्हणजे डायरेक्ट सांगायचं झालेलं आपल्याला क्लिअर कट, फेक नरेटिव्हला बळी पडू नका या एकाच वाक्याखाली आपण समजू शकता की कशा प्रकारे खोटं नरेटिव्ह पसरवलं जातं आहे, त्याला कशा पद्धतीने आपल्या बांधवांना भुरळ पाडून त्यांना फसवलं जातं आहे, दिशाभूल त्यांची केली जाते. तर या सगळ्या गोष्टी न पाहता Waqf Amendment Bill, वक्फ सुधारणा विधेयक आल्यानंतर काय काय गोष्टी बदलणार आहेत आणि त्याचाच तुम्हाला कसा फायदा होणार आहे हा विचार करण्याची आता खरी खरी वेळ आहे. व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमधून नक्की कळवा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या फेसबुक पेजला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास धन्यवाद.